गोरक्षकांच्या दहशतीविरोधात कुरेशी व्यापाऱ्यांनी जनावरांच्या खरेदी विक्रीवर राज्यभर बहिष्कार घातलाय. त्याचा राज्यभरातील लाखो शेतकऱ्यांसह व्यापारी, चमडा कामगार, हाडांच्या उद्योग कारागिरांसह आर्थिक फटका मोठ्या प्रमाणात बसू लागलाय. राज्यात जनावरांचे आठवडी बाजार प्रसिद्ध आहेत. यातील लहान बाजारात वीस लाख तर काही मोठ्या बाजारात पंधरा कोटी रुपयांपर्यंतची आठवडी बाजारादिवशी उलाढाल होते. पण सध्या मात्र कुरेशी समाजाच्या बहिष्कारामुळे बाजार ठप्प झालेले आहेत. जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनांना अडवून gorakshak जाणीवपूर्वक कुरेशी खाटीक व्यापाऱ्यांना लक्ष्य करतायत. त्यातून मॉब लिंचिंगचे प्रकार सुद्धा घडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं कुरेशीसह हिंदू खाटीक व्यापाऱ्यांमध्ये भीती पसरली आहे. त्यामुळं राज्य सरकारनं कथित गोरक्षकांना आवर घालावी या मागणीसाठी सव्वीस जुलैपासून संपूर्ण राज्यभरातील जनावरांच्या बाजारातील खरेदी विक्रीवर पूर्णतः बहिष्कार घातला आहे, असं कुरेशी म्हणालेत. तसंच गोरक्षकाच्या धुडगुसाविरोधात राज्यव्यापी मोर्चा आयोजित करण्यात येणार असल्याचा इशाराही कुरेशी यांनी दिलाय.